एखादी निवडणूक फिरवायची असेल तर काही मोठ्या गोष्टी या कराव्या लागतात. आता लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांनाही मोठ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत आणि याची सुरुवात अजित पवार यांनी केली आहे. अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. त्यात त्यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्या. पाहुयात त्यापैकी अशा कोणत्या दहा मोठ्या घोषणा आहेत ज्यामुळे विधानसभा निवडणूक फिरू शकते. माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील महिलांसाठी अजित पवारांकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येईल. आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात प्रति महिना दीड हजार रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. अजित पवार यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना वर्षाला तीन मोफत सिलेंडर दिले जाणार आहेत. बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात येईल. त्यामुळे वर्षाला पात्र कुटुंबाला जवळपास तीन हजार रुपयेपर्यंतचा फायदा होऊ शकतो. शेती कृषी पंपांचं थकीत वीज बिल माफ. मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजनेअंतर्गत साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत क्षमतेच्या मोटर चालवणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आला. राज्यातील सेहेचाळीस लाख शेती पंपधारक शेतकरी साडेसात हॉर्स पॉवरपर्यंतची मोटर चालवतात. त्यापैकी पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांचं कृषी पंपाचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. जनआरोग्य योजना सर्वांसाठी लागू. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना राज्यातील सर्व कुटुंबांना लागू आहे. विमा संरक्षणाची रक्कम प्रति कुटुंब एक लाख पन्नास हजार रुपयांवरून पाच लाख रुपये करण्याचा निर्णय झाला. रुग्णालयाच्या संख्येतही आता वाढ झाली आहे. मुलींना मोफत उच्च शिक्षण. राज्यातील व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींसाठी फी सवलत. अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती शासनाकडून केली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना सुरू राहणार. शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी, एक रुपयात पीक विमा, गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान या विविध योजना सुरू राहणार आहेत. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अर्थसहाय्य देण्याची घोषणा करण्यात आली आहे. गाय दूध उत्पादकांना जुलैपासून पाच रुपयांचं अनुदान हे सुरू राहणार आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप. शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध व्हावी यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या योजनेअंतर्गत एकूण आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्याची घोषणा करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी प्रकल्प देखील सुरू करणार आहेत. तरुण तरुणींना दरमहा दहा हजार रुपये विद्यावेतन.
दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली. या योजनेअंतर्गत शासनामार्फत प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपयापर्यंत विद्यावेतन देण्यात येईल. नवीन शासकीय महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहेत. शिवाय विद्यार्थ्यांना परदेशातील शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. त्यात अल्पसंख्याक विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात आला. विशेष सहाय्य योजनेतील अर्थसहाय्य वाढ. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतून आर्थिक दुर्बल घटकातील निराधार, विधवा, दिव्यांग तसेच वृद्ध नागरिकांना दरमहा अर्थसहाय्य देण्यात येतं. या अर्थसहाय्यात एक हजारांवरून दीड हजार रुपये अशी वाढ करण्यात आलेली आहे. पेट्रोल आणि डिझेल स्वस्त होणार. पेट्रोल आणि डिझेलवरील मूल्यवर्धित कर राज्यभरात समान करण्याची तरतूद करण्यात आली आहे आणि या बदलामुळे ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर अंदाजे पासष्ट पैसे तर डिझेलचा दर अंदाजे दोन रुपये सात पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे. तर अशा प्रकारे अर्थसंकल्पात महिला वर्ग, शेतकरी, युवा वर्ग आणि आर्थिक दुर्बल घटकांसाठी विशेष घोषणा करण्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका बसला होता, त्यामुळे हे निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. यापैकी अनेक योजना सरकारकडून तात्काळ लागू केल्या जाणार आहेत, तर अनेक योजना ज्या सुरू आहेत त्याही कायम सुरू राहणार आहेत. शिवाय त्यासाठी अधिकचा निधी हा देण्यात आला आहे. आता त्याचा फायदा निवडणुकीत होतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शेतकरी आणि महिला वर्ग यातून सरकारवर जर खुश झाला तर विधानसभा निवडणुकीत त्याचा प्रभाव कसा पाहायला मिळतो त्याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. पण अजितदादांनी सादर केलेला हा अर्थसंकल्प याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.